मी अठ्ठ्याऐंशी साली तुमच्या निवडणुकीला होतो संभाजीनगरला दीड महिना होतो म्हणजे नाशिक जिल्हा आला आणि मग नाशिकला येताना सुनील असेल विनायक पहाटे असतील किंवा आणखीन बडगुजर दत्ता बोल वाटत फोन केलं ते यायचे यांचा पहिला प्रश्न असायचा कुठं आहे बाई कुठे इथंच आहे की कुठं आहे इथंच आहे अडसठ साली घट्टप्रमुख झालो पुढं काही झालं नाही कुठं आहे इतच आहे एकोणसत्तर साली आंदोलन झालं पोलिसांचा मार बसला कुठे इथंच आहे सत्याहत्तर साली भारतीय या सगळ्या जनता पक्षाचा उदय झाला शिवसेना जिंकली शिवसेना हरली आहे इथंच आहे हे एवढ्यासाठी सांगतोय की या पद्धतीनं विचार केला पाहिजे आपण आहे इथंच आहे मग सत्याहत्तर साली तर आमचं भयानक वाताहत झाली ती जनता दलाची लाट दे दे ला, ले ले। आली होती शिवसेना भावनावर हल्ला झाला मी आणि वासू चव्हाण आम्ही एक वेगळ्या पद्धतीने तिथे उभे होतो तेव्हाही विचारलं कुठं आहे इथंच आहे तू बघा मला भातळा फार आवडलाय तू तुमच्या लक्षात येणार नाही तो तुम्ही इथं आहे ना सगळे बसलेले कुठं आहे इथंच आहे मग पंच्याण्णव लाख सत्ता आली आम्ही अठ्ठ्याऐंशी झाली यांच्याकडे काम केलं हे आमदार झाले आम्ही तिथंच होतो कोणी विचारलं तू कुठं आहे कुठं आहे इथंच आहे की तो झाला आमदार आम्हाला आनंद झाला आमचा सैनिक आनंद आमदार होतो त्याच्यापेक्षा मोठा आनंद शिवसैनिकाला नसतो म्हणून तो बोलतो कुठं आहे इथंच आहे इथच आहे मग मी आमदार चालू कुठं इथंच आहे दोन हजार एक ला माझी टर्म संपली ते आता दडभद्री तो नाव त्याचं रामदास असला तरी पळालेलाच आहे आपण त्या आडवं आलं मला उद्धवजीने विचारलं ए आता हे सगळं गडबड आहे काय करू म्हटलं काय का चिंता करू मी शिवसैनिक आहे मग मला बाहेर मिळाले बाएर तुझी आता टर्म तू कुठं आहे इथच आहे दोन हजार चारला ला पुन्हा आधी संधी आहे इथंच आहे दोन हजार नऊला ला परत संपली दोन हजार चौदा पर्यंत कुठं काहीच नव्हतं काम पण जिल्ह्यात काम करत राहिलो कुठं आहे जिल्ह्या जिल्ह्यात आहे गावागावात आहे शेतकऱ्यांबरोबर आहे शिवसैनिकांबरोबर आहे आहे इथंच आहे आणि मग शेवटी असा विचार येत राहतो की हे चढ उतार जीवनामध्ये असतीलच ना मग कुठं काय विचारता शिवसेना माझी आई आहे त्या आई बरोबर आहे कुठं असणार आहे तीच माझी आई तीच माझी जन्मजाती तीच माझी उद्गाती तीच माझी उद्ग माझा उद्धार करणारी त्या शिवसेनेसोबत आहे इथं बसलेल्या प्रत्येक प्रश्न माणसाला सैनिकांनी एकच विचार करायचा काही होऊ दे आले किती गेले किती उडाले भरारा पण एक लक्षात ठेवा कधी संपणार नाही माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा दरारा आणि मग तुम्हाला सगळ्यांनी लक्षातच ठेवलं पाहिजे आहे नाशिकमध्ये पडझड झाली आहे ते गेले की ते ना विचार ना आहेत त्यांना सोबत घेऊन पुढे जायचं आहे पण कुणी विचारलं तरी एकाच प्रश्न आहे कुठं आहे इथंच आहे इथंच आहे इथच आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंसोबत आहे अरविंद सावंत यांनी त्यांच्या भावना फार उत्तम प्रकारे व्यक्त केल्या आणि त्या शिवसैनिकाच्या भावना आहे